नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडीतील चरणीपाडा राणाळ येथे आगरी समाज उन्नती मंडळ भिवंडी या वास्तूचे उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न. मान्यवर वनमंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री पालघर जिल्हा माननीय गणेशजी नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटक माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील, ग्राहक संरक्षण माजी अध्यक्ष आरशी पाटील यांच्या शुभ हस्ते व इतर पाहुणे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, विश्वासजी थळे, DK Mhatre, Sureshji Taware, Prakashji Patil, माजी आमदार रुपेशजी म्हात्रे, सरपंच राहणार प्रतापजी पाटील, प्रमोदजी पाटील, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, मनोहर पाटील, कुंदन पाटील व कार्यकारी कमिटी अध्यक्ष अरुण पाटील, नामदेव पाटील, जयवंत पाटील, कोमल पाटील, पांडुरंग म्हात्रे, अरुण गंगाराम पाटील, रमेश कराळे, सोन्या पाटील, सतीश चौधरी, भगवान ठाकूर, गिरीश नाईक, विजयश्री गवळी व इतर सर्व आगरी समाज पदाधिकारी, कार्यकर्ते, ओम मुकादम या सर्वांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात आला.
स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली व्हायचे. ओम शांती शांती शांती. धन्यवाद.
मोहित साहेब, विनू मांदे साहेब, आपण देखील आमच्या मुख्य व्यासपीठ मंचावर यायचं. विनू मांदे खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची सांगता आपण स्वागत गीताने केली आणि ज्या खऱ्या अर्थानं ज्यांना
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गणेशजी नाईक साहेब यांचा आगमन या ठिकाणी होत आहे. त्यांच्या टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी मी सर्वांना विनंती करतोय. महाराष्ट्र यांच्याकडून या समाजगृहासाठी 9 जुलै 2008 रोजी आगरी समाज उन्नती मंडळ या मंडळाची स्थापना झाली आणि तेव्हापासूनचा जी वाटचाल आहे ही वाटचाल मंडळाचे पहिले अध्यक्ष होत आहे.
महाराष्ट्र राज्य आणि
तसेच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित भिवंडी पूर्वचे माजी माननीय प्रमोदजी पाटील साहेब त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती. दयानंद चोरगे, विजय गवळी यांनी
गणेशजी नाईक साहेब.
उर्फ बाळामामा यांचं
शिवाजी झाडे साहेब यांच्या वतीने केला जातोय.
स्वागत.
हे वाचन करीत असताना मला मनस्वी आनंद होतोय. अध्यक्ष माजी महापौर सुरेश टावरे हे होते त्यावेळेला आणि संमेलनाच्या कार्याध्यक्ष म्हणून हे साहित्याच्या निमित्ताने भिवंडी तालुक्यातील आगरी साहित्यिक सोबत एकवट झाला होता. अशा भव्य दिव्य झालेल्या या भिवंडी साहित्य संमेलनाची नोंद महाराष्ट्रातील साहित्य समाजाच्या
आणि चिकाटीने हे काम पूर्ण करण्यात आलेले आहे. त्याकरता पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो.
गणेश नाईक तीन माननीय
राणा.
रामा
सगळ्यात पहिले तर आगरी समाज उन्नती मंडळ यांच्या वतीने ही जी वास्तू उभारली गेली त्याबद्दल त्यांच्या मनापासून अभिनंदनही करतोय आणि खास करून आमच्या सगळ्या समाज बांधवांना शुभेच्छा देतोय की आज ही चांगली वास्तू समाजाच्या कार्यक्रम असतील, कुठलाही विशेष कार्यक्रम असेल, खास करून पहिल्यांदाच आगरी समाजाच्या समाज उन्नती मंडळाच्या व्यासपीठावर आलेलं आहे आणि नक्कीच मी आज खासदार आहे करतोय, कारण मी प्रत्येक कार्यक्रमात सांगतो की मी डायरेक्ट खासदार नाही झालो. मी खासदार होताना मला सगळ्या समाजातील लोकांनी भरभरून मदत केली, परंतु मी खासदारकी लढवण्याच्या योग्य मला माझं गाव, माझा विभाग, माझा समाज यांनी पहिल्यांदा मोठं केलं आणि तेव्हाच ही निवडणूक मी लढवू शकलो आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभारी व्यक्त करतोय.
समाज जे करील त्याप्रमाणे आपण त्यांच्यासोबत राहायचं आहे. प्रत्येक वेळेला मोठेपण आपल्यालाच मिळायला पाहिजे असं नाही मनामध्ये आणायचं. पण कधी कधी तो तडफडायचा, ते नाव टाकलंच पाहिजे अमुक तमुक, त्याच्या मनाची तळमळ होती, ते मला समजत होती. परंतु समाज हा समाज असतो. समाजासाठी तुम्ही जर काही केलं ना तर समाज कधीच विसरत नाही.
ज्यावेळेस हा निर्णय घेतला की आपल्याही समाजाचा हॉल असावा, तर सर्वात पहिले फंडाची आवश्यकता होती, कारण अनुभव आहे का वसूल करून समाजाचा चांगला करतात, कारण हे काम माझ्याने नसताना मी एवढी वसुली करू शकलो नसतो. आणि मला वाटतो का आताचे खासदार बाल्यामामा हेही एवढे करतील किंवा त्याच्या डबल करतील, काही सांगू शकत नाही. तर याचा नक्कीच आपल्या समाजाला येणाऱ्या काळामध्ये याचा आपल्याला फायदा होणार आहे.
फक्त एक आपली गोष्ट त्यावेळेला राहिली, मी खूप प्रयत्न केला होता भगवान ठाकूर मनोहर पाटील यांच्या मार्फत की ह्या जागेचं मूल्यांकन व्हावं आणि ती रक्कम आपण शासनाला द्यावी, कारण
इमारत या ठिकाणी समाजासाठी बांधलेली आहे आणि आपल्याला या ठिकाणी समाजाच्या प्रती जे आहे प्रत्येकाने जे काही सहकार्य दिलेलं आहे ते सहकार्यामुळे ही वास्तू उभी राहिलेला आहे. हा कार्यक्रम जो आहे हा समाजाचा कार्यक्रम, हा राजकीय कार्यक्रम नाही आहे. त्याच्यामुळे समाजाच्या प्रती आणि या वास्तूबद्दलच बोललेलं खूप चांगलं राहील. जय महाराष्ट्र.
अरुण पाटलांनी फोन केला, सांगतो तुम्हाला. मग मी त्यांना सांगला की तुझा कपिल पाटलाचा आणि अजून एकाचा व्हिडिओ कवा कवा मी तो व्हॉट्सअप बघतो ना, ते व्हिडिओवर यांनी प्रार्थना वगैरे विनंती केली होती, तर ये. आणि नेमका आज दिवस सकाळचा मोकळा होता म्हणून इथं आलो. मला बोलायला संधी दिली, माझा सन्मान पण केला, म्हणून मी माझ्या वतीने तुमचं सगळ्यांचा आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
या संपूर्ण काम करत असताना समाज संपूर्ण अशिक्षित आणि मागासलेला होता, परंतु सुदैवाने महात्मा सत्यशोधक चळवळीचे कृषी विठ्ठल नाना म्हात्रे पाटील हे कोण हरी सदू म्हात्रे फकीरजी जिल्ह्यामध्ये हा समाज बळवंत समाज आहे. या समाजाच्या पुढे कोणी हे बोलू शकत नव्हता, अशी परिस्थिती आहे जिल्ह्याची आगरी समाजाची. पण सुदैवाने काही राजकारणामध्ये काही फरक होतो आणि राजकारणामध्ये मी मुद्दाम सांगितलं, आताच्या राजकारणामध्ये या समाजाला शक्ती देणारा हा काँग्रेस, या समाजाने काँग्रेसने पूर्वी या समाजाला नाईक साहेबांची चर्चा केली. आता वेळ फार झालेला, जास्त काही बोलणार नाही, मी अधिक बोलणार, परंतु मी जरा शॉर्टमध्ये घेतो. पण हे चांगले विचार समाजाच्या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रगती, गरिबीला कुठेतरी आपण हे प्राधान्य दिला.
होत आहे. नाईक साहेब धन्यवाद.
काही पोरं लोकांना तर ते बांधून होऊच नाही हे सांगायला खेद वाटतं मला, पण बांधून होऊच नाही असा विचार करणारे सुद्धा आपल्या आगरी समाजामध्ये लोक होते. आणि ह्या सगळ्यावर मात करण्याचं काम आर सी पाटील आणि कपिल पाटील साहेब यांनी केलं. कारण मी जेव्हा 2019 मध्ये अध्यक्षपदाची धुरा हाती घेतली, मला वाटतं काही एक दीड महिन्याच्या अंतर आणि कपिल पाटील साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि डायरेक्ट सांगितलं की हा कॉन्ट्रॅक्टर बोलवलाय, त्याला घेऊन जा, हॉल दाखव, त्याला जे लागेल ते पुरवण्याचं काम मी करतो.
की एकट्या 49 लाखामधून पण अजून 49 लाखामध्ये मला वाटतं 30 का 32 लाखाच आम्ही त्यांना दिले आणि बाकी मग त्यांचं नाव लावून बाकी त्यांची देणगी म्हणून आम्ही जाहीर केली. एकत्र राहिलो नाही तर तो काळ पुढे राहणार नाही, म्हणून सगळ्यांनी एकत्र राहून जागृत व्हा, तरच जो आज आपण छाती काढून चालतो मी आगरी ते दिवस पुढे राहतील. त्या काळामध्ये 1 करोड 38 लाख रुपये आणि प्लस काही वस्तू रुपयाचे देणगी, ते तेवढ्यामध्येच हे सगळं बांधकाम, प्लॅस्टर, लादी, जे काही इंटिरियरचं काम आहे, वरच्या हॉलचं काम आहे, टोटल प्लंबिंग झालं, काय झालं. मी साधारण इथं लिहून आलं की सिव्हिल वर्क जे आहे दीनानाथ पाटलांनी केलं ते 50 लाखाचं सिव्हिल वर्क, 6 लाखाचं स्लायडिंग वर्क, 8 लाखाचं इलेक्ट्रिक वर्क, 5 लाखाचा दरवाजे खिडक्या 4 लाखाचा. एवढं बोलून पुन्हा एकदा माझ्या एका सहकार्याचं विशेष मला इथं धन्यवाद द्यायचे रमेश कराळे, ज्यांचं वय आहे 70 वय असताना ते समाजासाठी त्यांची जी धडपड आणि ते सुद्धा मोटरसायकलवर संपूर्ण तालुका फिरून जे काही त्यांची धडपड असते, खरोखर एकदा त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. जय हिंद, जय आगरी.
या वयामध्ये ते इतकी
समस्त समाज बांधवांना ज्यांनी देणगी दिली त्यांना, ज्यांनी देणगी नाही दिली त्यांनी आशीर्वाद दिला त्यांना. आणि जसं अरुण पाटलांनी सांगितलं अध्यक्षांनी की काही लोकांना वाटत होतं हे भवन होऊ नये, सगळ्यात जास्त त्यांना धन्यवाद दिले. खरं तर या सभागृहांची नावं पण अशी समर्पक आहेत. आपण जेथ आहोत ते कैलासवासी किशोर आर सी पाटील असं नाव दिलेलं आहे. खरं हे समाज भवन म्हणून नाही तर समाजाच्या आस्थेचं प्रतीक म्हणून हे समाज भवन राहिलं पाहिजे, अशा प्रकारचं काम या भवनातून आपल्याला सगळ्यांना अपेक्षित आहे. आणि म्हणून जे नाव किशोर समर्पक आहे ते याच्यासाठी आहे, किशोर म्हणजे तरुण, किशोर म्हणजे युवा. हे बांधलेलं भवन आज ज्या स्थितीत आहे ते कायमच या स्थितीत ठेवावं म्हणून कदाचित आर सी पाटील साहेबांनी 31,000 रुपये, 31 लाख रुपये देणगी दिली असेल आणि ह्याला नाव किशोर. पण हा झाला विषय देणग्याला सुरुवातीचा. तशी पहिली देणगी नाईक साहेबांनी दिली.
पण सगळ्यात जास्त धन्यवाद दिले पाहिजे राहणाच्या ग्रामपंचायतीला, त्यावेळच्या सरपंच ज्योत्स्ना मडवी, त्यांचे सर्व सहकारी, आताचे सगळे सरपंच प्रताप असेल, राजेंद्र भोईर असेल, राजेंद्र मडवी असेल, जे जे सरपंच झाले त्यांना का धन्यवाद दिले पाहिजेत? मग आरसी पाटील साहेबांनी 31 लाख रुपये दिले, कपिल पाटलांनी 51 लाख रुपये दिले, सुरेश टावरेंनी 5 लाख रुपये दिले, नाईक साहेबांनी 11 लाख रुपये दिले. भूमिपूजन कुठे केलं असतं? जर भूमीच नसती तर तुम्ही भूमिपूजन कुठे केलं असतं? म्हणून सगळ्यात आधी समाजाच्या वतीने राणा गावच्या सरपंचांना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही भूमी दिली म्हणून भूमिपूजन करू शकलो आणि म्हणून आज उद्घाटन होत आहे.
म्हणजे अरुण पाटलांच्या आजच्या नेतृत्वाखाली जे रामाचा तप 12 वर्षाचा होता, पांडवांचा सुद्धा तप त्याच सुमारास होता, पण तुम्हाला 17 वर्षाचा तप करावा लागला. असो, एक गोष्ट खरी असते की सुरुवात ही कठीण होते. आता इथं म्हटल्याप्रमाणे समाजाचं हे वास्तू 17 वर्ष झाली, तर आरसी पाटलाने सांगितल्याप्रमाणे जे हॉस्पिटल ते अर्ध्या कालखंडात होईल, साधारणपणे 8-9 वर्षामध्ये होईल, हा विश्वास मी देतो. गणेश नाईक बोलतो ते खरं ठरतं. म्हणजे तरी सुद्धा हा मी फार जास्त सांगितला. जर का सगळ्यांनी एकरूपता दर्शवली तर तो काल अजून अर्धा येईल, म्हणजे साधारण 4 वर्षात होऊ शकतं. आता सुरुवातीला स्टँडिंग द्यायची असेल तर जागा पाहिजे. आता लगेच अर्ज करा. म्हणजे आता मगाशी डॉक्टर आमच्या किशोर नाईक हा माझा पुतण्या आणि ही लिडिंग डॉक्टर सर्जन आहे ना तो, हा हा आणि म्हणजे तुमच्या भिवंडीला तर दवाखाना आहे आणि सगळ्यात मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तो सर्जनचं काम करतो. तुम्ही करा. आता ते कपिल पाटलाचे ते म्हणजे त्यांचं खाजगी ट्रस्ट आहे, तुमचं काय विचारायचं जरा जोडून घ्या. आणि त्याकरता उद्याला जर जागा पाहिजे असेल ती 25-30 जागा शोधा, सरकारी जागा, ती जागा देण्यासाठी सुद्धा गणेश नाईक तुमच्या पाठीमागे आहे. ती पण मिनिमम किमतीमध्ये, म्हणजे अवाढव्य व्यापारी भागातून त्या गोष्टी होणार नाही. आता मी मगाशी म्हटलं की हा एक सेंटर सुरू झाला. कुठल्याही गोष्टी सकारात्मक विचारातून केल्या आणि सकारात्मक वातावरण निर्माण केलं की त्याला यश मिळतं. माझ्या आयुष्यामध्ये मी यशस्वी झालो त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मी कधीही स्वप्नात सुद्धा दुसऱ्याच्या वाईटाचा कधी विचार केलाच नाही आणि करणार नाही. पूर्वी जत्रा म्हटल्यानंतर जुगार खेळण्यासाठी, जत्रा कशासाठी असायची? जुगार खेळण्यासाठी. मग त्या जुगारामध्ये त्या मारामाऱ्या पण व्हायच्या.
जगन्नाथ पाटील साहेब, ही गोष्ट खरी का खोटी आहे? हा, परंतु आता जुगार पण बंद झाला. म्हणजे आगरी लोकांमध्ये असलेले दुर्गुण, म्हणजे जुगार खेळण्याचे, मारामारी करण्याचे किंवा आल्या आल्यांमध्ये म्हात्रे आले ते विरुद्ध पाटील आली, अशा प्रकारच्या आल्या दोन आल्यांमध्ये युद्ध व्हायचं. हा विश्वास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.